रविवारी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात एका नागरिकाने एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुट्टीच्या दिवशी खेड तहसीलदार कार्यालयाची तोडफोड केली. अवघ्या सात दिवसांत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगरमध्ये रिक्षा चालकाकडून वाहतूक पोलिसांना बेदम मारहाण करण्यात आली. या दोन्ही घटना चिंताजनक आहेत. प्रशासन व नागरिक यांच्यामध्ये आपुलकीचा संवाद कमी झाला आहे का? सणासुदीचे दिवसात रात्रंदिवस स्वतःच्या परिवाराचा विचार न करिता काम करणाऱ्या पोलिसांविषयी समाजात अतिशय आदर असतो. त्यामुळे या घटनेची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. जर पोलीस अधिकाऱ्यांची चुकी नसताना मारहाण करणाऱ्या व्यक्तीने पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केली असेल तर सदर इसमास कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु वर्दीवर असणाऱ्या पोलिसांना मारण्याची हिंमत होते कशी? नक्की पोलीस अधिकारी व मारहाण करणाऱ्या व्यक्तीमध्ये मारहाणीचे नक्की विषय काय होता, याची सुद्धा दुसरी बाजू लक्षात घेणे गरजेचे आहे. गेल्या सात दिवसांत प्रशासकीय अधिकारी यांच्यावर हल्ल्याची ही दुसरी घटना आहे. या घटना पाहता प्रशासन व नागरिकांमधील सामाजिक शांततेचे समीकरण बिघडले आहे का, हा प्रश्न उभा राहिला आहे. लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचलित Lokseva twenty four plus seven social media या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण येथे बातमी दाखवली जात नाही, बातमीच्या सत्याचा शोध घेतला जातो. धन्यवाद.